नमस्कार मित्रांनो, सामान्य विज्ञान इयत्ता आठवी अंतर्गत आज आपण या भागामध्ये पेशी व पेशी अंगके प्रकरण 10वे इयत्ता आठवी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. स्वाध्याय इयत्ता आठवी प्रकरण 10वे पेशी व पेशी अंगके. प्रश्न क्रमांक 1, मला ओळखा. त्यामधील अ ATP तयार करण्याचा कारखाना आहे. उत्तर तंतुकणिका. प्रश्न क्रमांक 1 मधील आ एकपदरी आहे पण पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवतो. उत्तर रिक्तिका. प्रश्न क्रमांक 1 मधील लहान ई पेशीला आधार देतो पण मी पेशी भित्तिका नाही, माझे शरीर तर जाळीसारखे आहे. उत्तर आंतरद्रव्यजालिका. प्रश्न क्रमांक 1 मधील मोठी ई पेशीचा जणू रसायन कारखाना. उत्तर गॉल्जी संकुल. प्रश्न क्रमांक 1 मधील उ माझ्यामुळे तर आहेत पाने हिरवी. उत्तर हरित लवके. प्रश्न क्रमांक 2, तर काय झाले असते? मित्रांनो, हा प्रश्न शास्त्रीय कारण लिहा यासारखा आहे. प्रश्न क्रमांक 2 मधील अ लोहित रक्तकणिकेत तंतुकणिका असत्या. उत्तर मुद्दा क्रमांक 1, तंतुकणिका पेशीतील ऑक्सिजन वापरून ऊर्जा निर्माण करण्याचे प्रमुख कार्य करतात. मुद्दा क्रमांक 2, तंतुकणिकेमार्फत तयार झालेली ही ऊर्जा ATP या ऊर्जा समृद्ध संयुगात साठवली जाते. मुद्दा क्रमांक 3, जर लोहित रक्तकणिकेत तंतुकणिका असत्या तर लोहित रक्तकणिकेमार्फत वाहून नेला जाणारा ऑक्सिजन वायू वाहून नेण्याऐवजी वापरला गेला असता. मुद्दा क्रमांक 4, त्यामुळे पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा झाला नसता व पेशी श्वसनात अडथळा निर्माण झाला असता. प्रश्न क्रमांक 2 मधील आ तंतुकणिका व लवके यामध्ये फरक नसता. उत्तर मुद्दा क्रमांक 1, तंतुकणिका कार्बोदके व मेदाचे ऑक्सिडीकरण करून पेशीत ऊर्जा निर्माण करतात. मुद्दा क्रमांक 2, तर लवके प्रामुख्याने अन्न निर्मितीचे व अन्न साठवण्याचे कार्य करतात. मुद्दा क्रमांक 3, तंतुकणिका व लवके यामध्ये फरक नसता तर पेशीत अन्न साठवणूक करता आली नसती.
मुद्दा क्रमांक 4, तंतुकणिका व लवके यामध्ये DNA व रायबोझोम्स असल्याने ही अंगके विशिष्ट प्रकारची प्रथिने तयार करू शकतात. मुद्दा क्रमांक 5, ही प्रथिने पेशीत विशिष्ट कार्य करतात, त्यामुळे पेशीत विशिष्ट कार्य घडून आले नसते. प्रश्न क्रमांक 2 मधील लहान ई गुणसूत्रावर जनुके नसती. उत्तर मुद्दा क्रमांक 1, गुणसूत्रावरील जनुके अनुवांशिक गुणधर्म एका पिढीतून दुसऱ्या पिढीत संक्रमित करतात. मुद्दा क्रमांक 2, गुणसूत्रावर जनुके नसती तर अनुवांशिक गुणधर्म एका पिढीतून पुढच्या पिढीत संक्रमित झाली नसती. मुद्दा क्रमांक 3, जनुकामार्फत प्रथिने निर्मितीचे कार्यसुद्धा अविरत चालू असते, त्यामुळे प्रथिने संश्लेषण प्रक्रियेत अडथळा आला असता. प्रश्न क्रमांक 2 मधील मोठी ई पारपटल निवडक्षम नसते. उत्तर मुद्दा क्रमांक 1, पेशीपटल किंवा प्रद्रव्यपटल म्हणजेच पारपटल होय आणि पारपटल हे निवडक्षम असते. मुद्दा क्रमांक 2, पारपटल ऑक्सिजन व पोषक पदार्थांना पेशीत जाऊ देते किंवा कार्बन डायऑक्साईड सारख्या पदार्थांना पेशीबाहेर येऊ देते, तर पारपटल काही ठराविक पदार्थांना पेशीत जाण्यास अटकाव करते. मुद्दा क्रमांक 3, पारपटल निवडक्षम नसते तर कार्बन डायऑक्साईड सारखे टाकाऊ पदार्थ किंवा इतर विषारी पदार्थ पेशीत जाऊन पेशीला इजा पोहोचली असती किंवा पेशी मृत पावली असती. प्रश्न क्रमांक 2 मधील उ वनस्पतीत अँथोसायनिन नसते. उत्तर मुद्दा क्रमांक 1, अँथोसायनिन या रंगद्रव्यामुळे वनस्पतींच्या पाने, फुले, फळे इत्यादी भागांना निळा अथवा जांभळा रंग प्राप्त होतो. मुद्दा क्रमांक 2, वनस्पतीत अँथोसायनिन नसते तर जांभूळ, कृष्णकमळ, गोकर्ण अशा वनस्पतींचे फुले किंवा फळे निळ्या अथवा जांभळ्या रंगाची दिसली नसती. मुद्दा क्रमांक 3, वनस्पतींचा निळा अथवा जांभळा रंग कीटक व फुलपाखरांना आकर्षित करतो.
त्यामुळे परागीभवन व बीजप्रसार होते. मुद्दा क्रमांक 4, वनस्पतीत अँथोसायनिनच्या अभावी परागीभवन व बीजप्रसार या प्रक्रियांमध्ये अडथळा निर्माण झाला असता. प्रश्न क्रमांक 3, आमच्यामध्ये वेगळा कोण? कारण द्या. प्रश्न क्रमांक 3 मधील अ केंद्रकी, तंतुकणिका, लवके, आंतरद्रव्यजालिका यामधील वेगळा कोण? उत्तर केंद्रकी, कारण तंतुकणिका, लवके व आंतरद्रव्यजालिका ही पेशी अंगके आहेत, परंतु केंद्रकी हे पेशी अंगक नाही, तर ते केंद्रकातील एक भाग आहे. प्रश्न क्रमांक 3 मधील आ DNA, ribosomes, हरितलवके यातील वेगळा कोण? उत्तर हरितलवके, कारण हरितलवके हे पेशी अंगक आहे, तर DNA व रायबोझोम्स हे पेशीतील घटक आहेत. प्रश्न क्रमांक 4, कार्य लिहा. प्रश्न क्रमांक 4 मधील अ पेशीपटल, पेशीपटलाची कार्य लिहा. उत्तर मुद्दा क्रमांक 1, पेशीपटल पेशीच्या आतील भागांचे संरक्षण करते. मुद्दा क्रमांक 2, पेशीपटलामुळे पेशीला निश्चित आकार प्राप्त होतो. मुद्दा क्रमांक 3, पेशीपटल निवडक्षम पारपटल असल्यामुळे पाणी, क्षार, विविध पोषणतत्वे व ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू पेशीत प्रवेश करू शकतात, तर कार्बन डायऑक्साईड सारखे टाकाऊ पदार्थ पेशी बाहेर पडतात. मुद्दा क्रमांक 4, पेशी बाहेर काही बदल झाले तरी पेशीतील पर्यावरण कायम राखण्याचे कार्य पेशीपटल करते. यास समस्थिती असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 5, पेशीय भक्षण व पेशीय उत्सर्जन या क्रिया पेशीपटलामार्फत घडून येतात. मुद्दा क्रमांक 6, विसरण व परासरण या प्रक्रियासुद्धा पेशीपटलामुळे घडून येतात. प्रश्न क्रमांक 4 मधील आ पेशीद्रव्य, पेशीद्रव्याची कार्य लिहा. उत्तर मुद्दा क्रमांक 1, पेशीद्रव्य हा चिकटसर पदार्थ असून तो सतत हालचाल करीत असतो. मुद्दा क्रमांक 2, पेशीद्रव्यात पेशीची अनेक अंगके विखुरलेली असतात. मुद्दा क्रमांक 3, पेशीद्रव्य पेशीस आवश्यक अमिनो आम्ल, कार्बोदके, जीवनसत्वे व विविध पोषण तत्वे साठवण्याचे कार्य करतो. मुद्दा क्रमांक 4, पेशीतील विविध पेशीय रासायनिक अभिक्रिया पेशीद्रव्यात घडून येतात. प्रश्न क्रमांक 4 मधील लहान ई लयकारिका. लयकारिकेचे कार्य लिहा. उत्तर मुद्दा क्रमांक 1, लयकारिका पेशीवर हल्ला करणाऱ्या जीवाणू व विषाणूंना नष्ट करतात, म्हणजेच ही पेशीची रोगप्रतिकारक यंत्रणा होय. मुद्दा क्रमांक 2, जीर्ण व कमजोर पेशी अंगके आणि टाकाऊ पदार्थ लयकारिकेमार्फत बाहेर टाकले जातात, म्हणून लयकारिकांना उद्ध्वस्त करणारे पथक असे सुद्धा म्हणतात. मुद्दा क्रमांक 3, पेशी जुनी किंवा खराब झाल्यास लयकारिका फुटतात व त्यातील विकरे स्वतःच्याच पेशीचे पचन करतात, म्हणून लयकारिकांना आत्मघातकी पिशव्या असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 4, उपासमारीच्या काळात लयकारिका पेशीत साठवलेले प्रथिने व मेद यांचा वापर करून ऊर्जा पुरवतात. प्रश्न क्रमांक 4 मधील मोठी ई रिक्तिका. रिक्तिकेचे कार्य लिहा. उत्तर मुद्दा क्रमांक 1, रिक्तिका पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवतात. मुद्दा क्रमांक 2, रिक्तिका चयापचय क्रियेत तयार झालेली प्रथिने, ग्लायकोजन व पाणी इत्यादी उत्पादने साठवतात. मुद्दा क्रमांक 3, प्राणीपेशीतील रिक्तिका टाकाऊ पदार्थ साठवतात, तर अमिबाच्या रिक्तिकेत अन्न पचनापूर्वी साठवले जाते. मुद्दा क्रमांक 4, वनस्पती पेशीतील रिक्तिका पेशीद्रव्याने भरलेल्या असतात व त्या पेशीला ताठरता व दृढता प्राप्त करून देतात. प्रश्न क्रमांक 4 मधील उ केंद्रक. केंद्रकाचे कार्य लिहा. उत्तर मुद्दा क्रमांक 1, केंद्रक पेशीच्या सर्व कार्यावर नियंत्रण ठेवतो. मुद्दा क्रमांक 2, केंद्रक पेशीच्या सर्व चयापचय क्रियांवर नियंत्रण ठेवतो. मुद्दा क्रमांक 3, केंद्रक पेशी विभाजनावर नियंत्रण ठेवतो. मुद्दा क्रमांक 4, केंद्रकात जनुकीय पदार्थ साठवलेले असतात. मुद्दा क्रमांक 5, त्यामुळे अनुवांशिक गुणधर्म एका पिढीतून पुढील पिढीत संक्रमित केले जातात. प्रश्न क्रमांक 5, माझा रंग कोणामुळे? अचूक पर्याय निवडा. मुलांनो, हा प्रश्न जोड्या लावा यासारखा आहे. उत्तर लाल टोमॅटो लायकोपिन.
हिरवे पान क्लोरोफिल, गाजर कॅरोटीन, जांभूळ अँथोसायनिन. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.